नमस्कार मित्रांनो, मागील काही वर्षात अनेक कलाकारांचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालेलं आहे. यात सिनेविश्वातील अनेक कलाकारांची संख्या खूपच जास्त आहे. आता सुप्रसिद्ध अभिनेत्याचे निधन झाल्याने मनोरंजन विश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहुयात कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते जॉनी जोसेफ यांचं निधन झालेलं आहे. जॉनी यांना कुंद्र जॉनी या नावाने ओळखलं जात होतं. वयाच्या 71व्या वर्षी त्यांचं हार्ट अटॅकने निधन झालं. जॉनी यांच्या अचानक छातीत दुखू लागल्याने त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथे डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत होते. दरम्यान त्यांना हार्ट अटॅक आला आणि त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी गॉडफादर, इन्स्पेक्टर बलराम, आवनाजी, राजविंते माकन, ओरू CBID का डायरी कुरुप्पू, करिडमू ओरू, वडक्कन वीरगाथा, सामूहम चेंकोल, आराम थंपूर, वर्णपाकिटू सारख्या प्रसिद्ध मल्याळम सिनेमात काम केलं होतं. त्यांच्या कुंद्रा यांनी तब्बल 4 दशक सिनेसृष्टीत काम केलं. त्यांच्या आतापर्यंतच्या करिअरमध्ये त्यांना जवळपास 500हून अधिक सिनेमात काम केलं. निगेटिव्ह भूमिकासाठी कुंद्रा यांना ओळखलं जात होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे जॉनी कुंद्रा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.